नमस्कार.
नमस्कार.
नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुका, सिन्नर तालुक्यातील शिवडे गाव, शिवडे गावामध्ये आपले शेतकरी, सर आपलं नाव सांगा.
मदन पंढरनाथ हरक.
या शेतकऱ्यांना आपण साधारण 25 दिवसापूर्वी आपले Green yuvaचे काही ऑर्गॅनिक प्रोडक्ट दिले होते. त्यातले आपलं सॉईल वरदान, सोविंग, आवरा, ग्रोविंग, फक्त 4 प्रोडक्ट दिले होते. 4 प्रोडक्ट वापरल्यानंतर सरांना काय रिझल्ट आला सर स्वतः सांगतील आपल्याला.
सुरुवातीचं प्रॉडक्ट वापरल्यावर मुळ्यांची वाढ झपाट्यानं झाली.
एक मिनिट सर, मला सांगा, वरदान आपण ड्रिचिंग केलं, सोविंग आणि आवरा आपण ड्रीपमधून दिलं आणि ग्रोविंगचा आपण स्प्रे घेतला, बरोबर.
ड्रेचिंग केल्याच्या नंतर ड्रिपमधून दिलं, स्प्रे स्प्रे दिला, बरोबर.
या 4 प्रोडक्टमध्ये आपल्याला काय जाणवलं सर?
सुरुवातीच्या प्रॉडक्टमध्ये आपल्याला मुळ्यांची वाढ व्यवस्थित झाली.
ओके, सोविंग आणि आवरामध्ये काय जाणवलं
दुसरं सोयिंग आवरामध्ये फुटवा येते व्यवस्थित दिसायला लागला.
आणि ग्रोविंगमध्ये
ग्रोईंगमध्ये फुलांची आणि सेटिंग व्यवस्थित, गर्भधारणा चांगली दिसायला लागली.
आणि गर्भधारणा चांगली झाली, बरोबर. आत्तापर्यंत तुम्ही जर बघितलं असेल हा सगळा प्लॉट, तर जी सेटिंग झालेली एक सारखी दिसते बघा, बरोबर.
एक सारखी दिसायला लागली,
फळाची साईज एक सारखी, बरोबर ना.
सारखी.
आत्तापर्यंत मला सांगा, आत्ता जो आपला खर्च आला आहे साधारण किती खर्च असेल सर हा?
साधारण खर्च औषधांचा 3,500-1,000 रुपये खर्च आणि इतर खर्च 2-1 हजार रुपये.
बरोबर, म्हणजे साधारण तुमचा 5,500मध्ये प्लॉट आज बांधलेला आलेला आहे, बरोबर.
मान्य आलेला.
हाच खर्च जर आपल्या केमिकलमध्ये करायचा ठरला असता किती खर्च आला असता सर आता?
10 ते 15 हजार रुपयाच्या आसपास.
बरोबर. म्हणजे मी कायम सांगतो 50% आपला खर्च बचत होतो, हे सिद्ध झालं इथं, बरोबर ना.
सिद्ध झालं, बरोबर.
आता मला सांगा, यातून तुम्हाला जो रिझल्ट मिळालेला आहे यातून तुम्ही शेतकऱ्यांना काय संदेश देऊ शकता?
जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी रासायनिक न वळता ऑर्गॅनिक याच्या वळायला पाहिजे, ऑर्गॅनिक शेती वळायला पाहिजे,
ऑर्गॅनिक शेतीकडे वळलं पाहिजे, बरोबर ना, जेणेकरून आपल्या आरोग्याचा जो धोका तयार झाला तो कुठेतरी कमी होईल आणि शेती पण आपल्या ताब्यात राहील, बरोबर ना.
कमी होईल, ताब्यात राहील.
सर मला एक सांगा, आता आपण ग्रोईंगपर्यंत आलेलो आहे, आता इकडून पुढे आपले काही प्रोडक्ट आहे आपले फ्लावरिंग, फ्रुटिंग, हे आपल्याला कंटिन्यू करायचं आहे, तर इथून तुम्ही कंटिन्यू करणार, बरोबर.
हो, करू ना.
त्याच्यानंतर आपले काही छोटे प्लॉट असेल टमाटा वगैरे, हे प्लॉटला तुम्ही आता वापरणार,
हो, सगळ्या प्लॉटला हेच वापरणार इकडून पुढे ऑर्गॅनिक शेती करणार.
बरोबर. इकडून पुढे 100% तुम्ही ऑर्गॅनिक शेती करणार आणि शेतकऱ्यांना पण सांगणार.
सांग, इतर शेतकऱ्यांना हा संदेश देऊ शकतो की तुम्ही सगळं ऑर्गॅनिक शेती करावं जास्तीत जास्त.
आणि जर तुमच्या मित्राने आपली ट्रीटमेंट चालू करण्याच्या अगोदर एक सल्ला दिला होता, त्याबद्दल तुम्ही काय सांगू इच्छिता?
काही मित्रांनी आज सल्ला दिला होता, ज्या टायमाला वारा जास्त आला, वारा आणि पाऊस, त्या टायमाला प्लॉट पूर्ण असा हे झाला होता.
ओके ओके, म्हणजे त्यांनी तुम्हाला काय बोलणं केलं होतं?
ते म्हणा सुरुवातीला प्लॉट काढून टाका डायरेक्ट,
म्हणजे प्लॉट तुम्हाला काढून टाकण्याचा संदेश त्यांनी दिला, बरोबर.
संदेश दिला होता.
पण त्यात तुम्ही आपलं प्रोडक्ट वापरल्यानंतर प्रोडक्ट रिकवर झाला, बरोबर.
रिकव्हरी झाला पूर्ण.
आणि त्याच्यानंतर तेच मित्र येऊन तुम्हाला काय म्हणत होते?
काही दुकानदार असे म्हणले की हा प्लॉट, असे प्लॉट पाहिलेच नाही आजपर्यंत.
आजपर्यंत पाहिलेच नाही. म्हणजे त्यांना पण समजलं का तुम्ही रासायनिक दिल्यानंतर काय प्रोडक्टची अवस्था होती आणि ऑर्गॅनिक दिल्यानंतर काय होतंय हे त्यांना पण क्लिअर झालेलं आहे, बरोबर ना.
सगळे प्लॉट खराब आहेत. काय होतं, बरोबर.
यातून तुमचं समाधान झालेलं आहे, तुम्ही 100% समाधानी आहे.
समाधान झालेलं, 100% समाधानी.
धन्यवाद.
धन्यवाद.